हॅलो नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं स्वागत. हे बघा, आपण आज भेंडी भेंडी मसाला करणार आहोत. तर बघा, पहिला भेंड्या मी धु-, स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहे. त्या आता कोरड्या करून घ्यायच्यात आपण, सर्व कपड्याने पुसून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा पुस स्वच्छ अशा कोरड्या करून घ्यायच्या आहे. सगळ्या अशी एक एक करून आपण पुसून घेऊया. सर्व भेंड्या मी पुसून घेते अशाच. हे बघा, सर्व असं मी कपड्याने पुसून घेतलेले आहे. आता बघा, आपण काप चिरून घेऊया. त्या उभ्या उभ्या चिरून घ्यायच्या आहेत आपल्याला. याचं हे काढून टाकायचं. अशा मोठ्या मोठ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला फोडी त्याच्या. एकदम ताज्या ताज्या भेंड्या आहेत. सर्व भेंड्या मी आता अशा चिरून घेते. अशा लांब लांब काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, हे बघा, आपली सगळी भेंडी चिरून झाली आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी बघा, का सुक्कं खोबरं घ्यायचंय, भाजलेले शेंगदाणे घ्यायचे थोडेसे दोन तीन चमचे, लसूण घ्यायचा आहे. आणि हे आपण आता बारीक करून घेऊया. थोडी कोथिंबीर घालू त्याच्यामध्ये. हे पहा, कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आपण त्यात थोडं तेल घालून घेऊया. बघा, तेल गरम झालेलं आहे. त्यात मोहरी घालू अर्धे चमचा, जिरं घालू अर्धा चमचा, बघा जिरं मोहरी तडतडली आहे. कांदा लसूण मसाला घालू एक चमचा. जिथे त्याच्या चवीनुसार कमी तिखट जास्त तिखट कसं घालायचं तसं घाला. आमचा घरचा होममेड मसाला आहे. हळद पावडर, धना पावडर. त्यात आपण आता भेंडी घालून घेऊया. हलवून घेऊ व्यवस्थित. आणि बारीक गॅसवर पहिले थोडीशी शिजवून घेऊया. त्यात थोडं मीठ घालू, चवीनुसार मीठ घालायचंय. आता मीठ घातले व्यवस्थित हलवून घेऊया. अजिबात झाकण बिकण काहीच ठेवायचं नाही आपल्याला. वाफेवर शिजवून घ्यायचे आपल्याला असं. हे बघा थोडी आपण हे करून शिजून घेतलेली आहे पन्नास टक्के तरी. त्यात आपण आता वाटलेले आहे ना खोबरं, कांदा, लसूण ते घालूया. आता व्यवस्थित हलवून घेऊया. बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर पण घातलेली आहे. आता आपण व्यवस्थित हलवून घेऊया. अजून एक हजार मिनिट एक दीड मिनिटात होऊन जाईल भेंडी आपली. अधूनमधून हलवत राहायची आहे म्हणजे खाली नाही लागत. हे बघा मी एक दोन वेळा मधून मधून हलवून घेतली होती. आपली भेंडी तयार झालेली आहे. शिजली का बघूया.
थोडे अजून अर्धा एक मिनिट लागेल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आपली भेंडी तयार.